नमस्कार, मी मुकुंद राक्षे, हॉटेल गिरिजा लेण्याद्री. येणारी ही दिवाळी आपणा सर्वांना सुखसमृद्धीची, आनंदाची, भरभराटी जावं. माझे मित्रमंडळी, माझे असंख्य ग्राहक आणि या सर्व येणाऱ्या माझ्या पर्यटकांना ही दीपावली सुखसमृद्धीची, आनंदाची जावं असे शुभ चिंतितो. तसेच आमचे मित्र अतुल शेठ परदेशी यांनी आपला आवाज या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात प्रगती केलेली आहे. वर्धापन दिनाच्या निमित्ताने ते वर्षभरात खूप मोठमोठे उपक्रम घेतलेले आहेत. सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात किंवा राजकीय क्षेत्रात त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रगती केलेली आहे. बिनधास्त म्हणजे अगदी बेधडक प्रत्येक गोष्टीत त्यांनी मुळाशी घाव घालून या तालुक्यातील लोकांना तालुक्याच्या विषयी सर्व बातम्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम, महत्त्वाचं काम त्यांनी केलेलं आहे. अशीच त्यांची उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो. आमच्या हॉटेल गिरिजाच्या माध्यमातनं किंवा मी राक्षे कुटुंबियाच्या माध्यमातनं त्यांना सुयश चिंतितो. यापुढेही त्यांचं अशी प्रगती हो अशी श्री लेण्याद्री गणपतीच्या चरणी मी प्रार्थना करतो.